नमस्कार मित्रांनो, san infotech या आपल्या टेक्नॉलॉजी चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आपलं डिजिटल आयुष्य म्हणजे आपलं ऑनलाईन जग अनेक चाव्यांनी म्हणजेच पासवर्ड्सनी बंदिस्त आहे. पण या सगळ्या चाव्या आपण सुरक्षित कशा ठेवतो? आज आपण या समस्येवर एक जबरदस्त आणि पूर्णपणे मोफत उपाय पाहणार आहोत, KeePass password manager.
तर आजच्या या माहितीमध्ये आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी आपण पासवर्डची नेमकी समस्या काय आहे ते समजून घेऊ. मग KeePass हा एक सुरक्षित आणि मोफत उपाय कसा आहे, ते पडद्यामागे नक्की कसं काम करतं आणि आपण ते कसं वापरू शकतो हे पाहू. आणि हो, शेवटी त्याचा काही खास फीचर्सवरही एक नजर टाकूया.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या मूळ समस्येपासून, म्हणजे आपली पासवर्डची समस्या. आजकाल इतकी सगळी ऑनलाईन अकाउंट्स सांभाळणं ही एक मोठी डोकेदुखी का झालीये हे आधी समजून घेऊया. जरा विचार करून बघा, आपले email, social media, net banking, कितीतरी ॲप्स आणि वेबसाईट्स या सगळ्यांसाठी वेगवेगळे पासवर्ड्स लक्षात ठेवणं किती अवघड आहे, नाही का? मग आपण काय करतो? सोपे पासवर्ड्स ठेवतो किंवा एकच पासवर्ड सगळीकडे वापरतो आणि बरोबर इथेच धोक्याची घंटा वाजायला लागते. खरं तर कमजोर पासवर्ड किंवा एकच पासवर्ड सगळीकडे वापरण्याची सवय म्हणजे हॅकर्सना दिलेलं उघडं आमंत्रणच आहे. यामुळे आपली वैयक्तिक माहिती, आपले पैसे सगळंच धोक्यात येतं. थोडक्यात सांगायचं तर पासवर्ड लक्षात ठेवण्याची ही अडचणच आपल्या डिजिटल सुरक्षेमधली सगळ्यात कमकुवत कडी आहे. पण ह्या समस्येवर एक अतिशय प्रभावी आणि विश्वासार्ह उपाय उपलब्ध आहे आणि त्याचं नाव आहे KeePass. तर KeePass म्हणजे नेमकं काय? KeePass हा एक मोफत आणि open source password manager आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक डिजिटल तिजोरी आहे, जिथे आपले सगळे पासवर्ड्स एका अत्यंत सुरक्षित एन्क्रिप्टेड फाईलमध्ये बंद असतात. आणि ही तिजोरी उघडण्यासाठी फक्त एकाच मास्टर किल्लीची म्हणजे मास्टर पासवर्डची गरज असते. आणि KeePassचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय माहितीये? ते ऑफलाईन काम करतं. ह्याचा अर्थ तुमच्या पासवर्डची ही तिजोरी कुठल्या कंपनीच्या सर्व्हरवर नाही, तर तुमच्या स्वतःच्या कम्प्युटरवर किंवा पेनड्राईव्हवर असते. त्यामुळे डेटा पूर्णपणे तुमच्या नियंत्रणात राहतो आणि मोठ्या कंपन्यांचे सर्व्हर हॅक झाल्याच्या बातम्यांपासून आपण पूर्णपणे सुरक्षित राहतो.
चला तर मग पाहूया की KeePass आपल्या माहितीसाठी हा अभेद्य किल्ला नक्की तयार करतो कसा?
याची कार्यपद्धती अगदी सोपी आहे. आपल्याला फक्त एकच पण खूप मजबूत असा मास्टर पासवर्ड तयार करायचा आहे आणि तो लक्षात ठेवायचा आहे. KeePass याच मास्टर पासवर्डने आपल्या संपूर्ण पासवर्डच्या तिजोरीला एन्क्रिप्ट करतं, म्हणजे एका अशा कोडमध्ये बदलतं जो कोणीही तोडू शकत नाही. याचा अर्थ फक्त एका किल्लीने आपण आपले सगळे पासवर्ड्स सुरक्षितपणे वापरू शकतो.
KeePassच्या सुरक्षेचे चार मुख्य आधारस्तंभ आहेत. एक, अतिशय मजबूत एन्क्रिप्शन. दोन, ऑफलाईन स्टोरेज, ज्यामुळे सर्व्हर हॅक होण्याची चिंताच नाही. तीन, तज्ज्ञांनी तपासलेला ओपन सोर्स कोड आणि चार, की फाईल वापरून अतिरिक्त सुरक्षा जोडण्याचा पर्याय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, KeePass आपला कोणताही डेटा गोळा करत नाही, त्यामुळे आपली प्रायव्हसी पूर्णपणे सुरक्षित राहते.
तुम्हाला कल्पना आहे का की याची सुरक्षा किती वरच्या दर्जाची आहे? KeePass जे AES encryption वापरतं ते इतकं शक्तिशाली आहे की अमेरिकेची नॅशनल सिक्युरिटी एजन्सी म्हणजे NSA सुद्धा आपली टॉप सिक्रेट माहिती सुरक्षित ठेवण्यासाठी याच टेक्नॉलॉजीचा वापर करते.
बरं, आता थेअरी पुरेशी झाली. चला, हे सॉफ्टवेअर प्रत्यक्षात कसं इन्स्टॉल करायचं आणि वापरायचं ते पाहूया.
सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी, हे सॉफ्टवेअर फक्त आणि फक्त keepass.info या त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरूनच डाउनलोड करा. इतर कुठल्याही वेबसाईटवरून डाउनलोड करणं टाळा.
सॉफ्टवेअर इन्स्टॉल झाल्यावर ते उघडून एक नवीन डेटाबेस फाईल तयार करा. ही फाईल म्हणजे जणू काही तुमची पासवर्डची तिजोरीच आहे. तिला तुमच्या कम्प्युटरवर एखाद्या सुरक्षित ठिकाणी सेव्ह करा. आता येतो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, तुमचा मास्टर पासवर्ड. एक असा मजबूत पासवर्ड सेट करा ज्यात मोठी आणि लहान अक्षरं, अंक आणि चिन्ह म्हणजे @, हॅशटॅग, डॉलर या सगळ्याचं मिश्रण असेल. एक गोष्ट लक्षात ठेवा, हाच तो एकमेव पासवर्ड आहे जो आपल्याला आयुष्यभर लक्षात ठेवायचा आहे.
ओके, तर आता आपली तिजोरी तयार आहे. त्यात एक नवीन एंट्री ॲड करा. वेबसाईटचं नाव, आपला युजरनेम आणि पासवर्ड टाकून सेव्ह करा. इतकंच नाही तर आपण प्रत्येक एंट्रीसाठी काही नोट्ससुद्धा लिहून ठेवू शकतो.
पण थांबा, KeePass फक्त पासवर्ड सेव्ह करण्यापुरतं मर्यादित नाहीये. त्यात अजूनही अनेक जबरदस्त फीचर्स आहेत. यात एक इनबिल्ट पासवर्ड जनरेटर आहे, जो आपल्यासाठी अत्यंत क्लिष्ट आणि सुरक्षित पासवर्ड तयार करतो. याचं एक पोर्टेबल व्हर्जन पण आहे, जे आपण पेनड्राईव्हवरून कुठेही वापरू शकतो. आपण आपले पासवर्ड्स कामाचे, सोशल मीडियाचे अशा वेगवेगळ्या गटांमध्ये विभागू शकतो. आणि सगळ्यात भारी फीचर म्हणजे ऑटो टाईप, जे आपला पासवर्ड कॉपी पेस्ट करण्याऐवजी थेट लॉग इनच्या जागेवर सुरक्षितपणे टाईप करतं, ज्यामुळे तो कोणीही चोरू शकत नाही. मित्रांनो, डिजिटल जगात सुरक्षित राहण्यासाठी मजबूत पासवर्ड आणि password manager वापरणं खूप गरजेचं आहे. KeePass तुमच्या डिजिटल आयुष्याला सुरक्षित ठेवण्यासाठी एक शक्तिशाली, मोफत आणि विश्वासार्ह साधन आहे. आता प्रश्न हा आहे की तुम्ही तुमची ऑनलाईन सुरक्षा गांभीर्याने घेण्यासाठी आज पहिला कोणता पासवर्ड बदलणार आहात, यावर नक्की विचार करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर तो मित्र आणि कुटुंबासोबत नक्की शेअर करा. अशाच टेक्नॉलॉजी, cyber security आणि IT विषयक व्हिडिओंसाठी san infotech चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.